आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
पाऊसाने रस्ता तुटल्याने रुग्णांचा स्ट्रेचर वरून प्रवास हे चित्र कोणत्या आदिवासी भागातील नसून चक्क सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील आहे. कुसाईवाडीपैकी हुंबरवाडी गावातील इंदुबाई परसू खोत वय ब्याऐंशी वर्ष यांना मेंदू विकाराचा झटका आल्याने त्या बेशुद्ध पडल्या. निराधार असणाऱ्या इंदुबाई यांचा जीव वाचवण्यासाठी सर्वांची धावपळ उडाली. मात्र त्यांना पटकन उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी रस्ता तुटल्याने त्या ठिकाणी खासगी वाहन अथवा रुग्णवाहिका पटकन पोहोचू शकत नसल्याने अर्धा किलोमीटर स्ट्रेचरद्वारे पायपीट करून वेळेत रुग्णवाहिकेत घालून उपचार सुरू केल्याने त्यांचा जीव वाचला. मात्र रस्त्याअभावी इंदुबाई यांना जिवंतपणी चौघांच्या खांद्यावर बसून उपचाराला जावे लागले, हे दुर्दैव आहे. शिराळा पश्चिम भागात गेल्या आठवडाभर पावसाने सुरुवात केली आहे. शिराळा कोकरूड या मुख्य रस्त्यावर बिळाशी हे गाव आहे. या गावापासूनच चार किलोमीटर अंतरावर दुरुंदेवाडी आहे. या वाडीपासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर हुंबरवाडी आहे. बारा मेला झालेल्या पावसामुळे दुरुंदेवाडी ते हुंबरवाडी दरम्यान असणाऱ्या ओढ्यावरील रस्ता वाहून गेल्याने तिथे वाहने जात नाही. गेल्या वर्षी पतीचे निधन झाले. पोटी मुलबाळ नसल्याने इंदुबाई खोत ह्या एकट्या राहतात. सकाळी दरवाजा का उघडला नाही म्हणून शेजारी असणाऱ्या लोकांनी तिथे जाऊन पाहिले असता त्यांना मेंदू विकाराचा झटका आल्याने त्या बेशुद्ध पडल्या होत्या. त्यामुळे सर्वांची धावपळ उडाली. या घटनेची माहिती बाबासाहेब परीट यांनी महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेच्या एकशे आठ क्रमांकावर फोनद्वारे कळवली. या ठिकाणी रस्ता नसल्याने रुग्णवाहिका जात नाही, त्यासाठी अर्धा किलोमीटर पायी यावे लागेल याची पूर्वकल्पना दिली. नियंत्रण कक्षाने घटना समजून घेतली व एकशे आठ रुग्णवाहिकेच्या वाहकाला स्क्रूप स्ट्रेचर सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचण्याची सूचना दिली. नियंत्रण कक्षाच्या सूचनेनुसार वाहक मारुती सावंत व डॉक्टर अनिल खुंटाळे घटनास्थळी पोहोचले. स्थानिक नागरिक माजी सरपंच विनोद पन्हाळकर, बाबासाहेब परीट, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव खोत, आनंदा शिंदे, शैलेश खोत, शिवाजी पवार नागरिकांच्या मदतीने वयोवृद्ध महिलेला स्ट्रेचरचा वापर करत एकशे आठ रुग्णवाहिकेपर्यंत आणले. डॉक्टरांनी महिलेची तपासणी करून ऑक्सिजन देत इस्लामपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. ब्याऐंशी वर्षे वय असलेल्या रुग्णाला अत्यंत कठीण परिस्थितीत महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवेने तात्काळ सेवा दिल्याने परिसरात एकशे आठ रुग्णवाहिकेचे तत्पर सेवेचे कौतुक होत आहे.